पाणी हा चित्रपट नक्की बघा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.
बिग बॉस मराठीच्या घरात aarya jadhao आणि सूरज चव्हाणने अगदी कल्ला केला होता. तर घरातील आर्याचा गेम प्रेक्षकांना खूप आवडला. मात्र निक्कीवर हात उचलल्यामुळे आर्याला बिग बॉसच्या घराबाहेर जावं लागलं होतं. तर घराबाहेर आल्यानंतर आर्या आणि सूरजची भेट झाली नव्हती. मात्र आता त्या दोघांचं व्हिडिओ कॉलवर बोलणं झालं असून यावेळेसचे काही व्हिडिओज आर्याने तिच्या सोशल मीडियावर शेअर केले होते. तर आर्याच्या आईने सुद्धा सूरजची विचारपूस केली आहे.
साठी खूप खूप शुभेच्छा आणि तू ये आमच्याकडे, अमरावतीला ये, राहायला ये. आणि हे बघ सूरज, हे तुझं घर आहे. तू भाऊ आहे ना आर्याचा, तर हे घर पण तुझं आहे. हे कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं की अमरावती तुझं घर आहे, तुझी बहीण आहे आणि हे नातं शेवटपर्यंत निभवायचं. हे नातं याच्यासाठी नाही ठेवायचं. हा हा, तर ही शेवटपर्यंत ही तुझी बहीण राहणार, ही शेवटपर्यंत तुझी बहीण राहणार आणि शेवटपर्यंत मी तुझी आई राहणार. जशी आर्याची आई तशी तुझी आई आणि हे घर तुझं, त्याच्यामुळं हक्काने यायचं. जेव्हा तू येशील ना तेव्हा.
बिग बॉसच्या घरातील आर्याचा गेम तुम्हाला आवडला होता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
पाणी हा चित्रपट नक्की बघा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.